देशाचे माननीय सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण आर. गवई यांच्या पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने जिल्हा वकील संघ अमरावतीच्या वतीने वीस व एकवीस जून रोजी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. गेल्या तीन ते चार दशकापासून अमरावती जिल्ह्याच्या रक्तदान चळवळीमध्ये सक्रिय व समर्पित वृत्तीने काम करणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस आमदार संजय खोडके यांनी आज बार कौन्सिल येथे आयोजित रक्तदान शिबिरात उत्स्फूर्तपणे रक्तदान केलंय. देशाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण आर. गवई यांनी अमरावतीचा बहुमान वाढवलाय. त्यामुळे अमरावती जिल्हावासियांच्या वतीने त्यांना मानवंदना समर्पित करण्यासाठी एक लोकप्रतिनिधी या नात्याने आमदार संजय खोडके यांनी रक्तदान केलंय. कुठल्याही विधायक कार्याला सामाजिक बांधिलकीची जोड द्यायची असेल तर रक्तदानासारखं मोठं कार्य नाही. रक्तदानातून सामाजिक ऋण फेडण्याची संधी मिळते. अमरावतीचे सुपुत्र न्यायमूर्ती ॲडव्होकेट भूषण आर. गवई यांना देशाचे सरन्यायाधीश होण्याचा बहुमान मिळणं हे अमरावतीसाठी गौरवाची बाब असून रक्ततुला करून त्यांचा सत्कार करणं हा उपक्रम समाजात नवा आदर्श प्रस्थापित करणारा असल्याचं सांगून आमदार संजय खोडके यांनी शुभेच्छा देखील व्यक्त केल्या. यावेळी रक्तदात्यांना आमदार संजय खोडके यांच्या हस्ते प्रमाणपत्राचं सुद्धा वितरण करण्यात आलंय. शिबिराप्रसंगी माजी लेडी गव्हर्नर डॉक्टर कमलताई गवई, अमरावती जिल्हा रक्तदान समितीचे अध्यक्ष महेंद्रजी भुतडा, जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील देशमुख, सचिव ॲडव्होकेट अमोल मुरळ, प्रसिद्ध अधिवक्ता ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे, रक्तदान शिबिर आयोजन समितीचे समन्वयक ॲडव्होकेट किशोर शेळके, ॲडव्होकेट ब्रिजेश तिवारी, ॲडव्होकेट प्रदीप प्रेमलवार, ॲडव्होकेट अमित जामठीकर तसेच मान्यवर, रक्तदाते व सहकारी प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, R C N news.